चला, अभ्यास कसा मजेत आणि आनंदानं. तर आज आपली पुढची पायरी सुरू करायची म्हणजे 21चा पाढा. 20 पर्यंत सोपे वाटतात, 21च्या पुढे सहसा मुलांना पाठ होत नाही. सराव करत राहायचं, सराव केला का पाठच होता. तर चला, आपली काय स्टाईल उतरत्या क्रमाने. पहिला 21 10 210 म्हणायचं किंवा 210 दर्शेचे म्हणायचं. 21 9 189 म्हणा किंवा 189 म्हणा किंवा 89 म्हणा. 21 8 168 नीचे, कसं 68 नीचे म्हणा किंवा 168 म्हणा, दोन्ही पण म्हणलं चालतंय. 21 7 147 म्हणायचं, कसं 147. 21 सक 126 म्हणा किंवा 26 म्हणा. 21 5 5 दर्शे, 21 चौक 84, 21 त्रिकोण 63, 21 दोन्ही 42, 21 1 21. कळालं? तर आपल्याला दुसरं चढता क्रम 21 1 21, 21 दोन्ही 42, 21 त्रिकोण 63, 21 चौक 84, 21 5 5 दर्शे. आपली तिसरी स्टाईल घेऊ आपण. 21 गुणिले 6 126, 21 गुणिले 7 147, 21 गुणिले 8 168, 21 गुणिले 9 189, 21 गुणिले 10 210. ही दुसरी स्टाईल. चढता क्रम उतरता क्रम त्याचप्रमाणे करायचा. अशा हे चार पद्धती करायचे. कसं आवडलं असं लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट पाड्याला. आणि मी इतरही गणित बेसिक मधून देतो, तुम्ही ते पहा वाटलं तर लॉंग व्हिडिओ मध्ये जाऊन डिस्क्रिप्शन मध्ये किंवा प्लेलिस्ट मध्ये असं भरपूर डिटेल्स दिलेत. असं बेसिक की तुम्ही खूप छान, तुम्हाला कधीच विसरणार नाही. असं चला भेटू नेक्स्ट. चला मजा येईल.